नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील मुंबई पुणे महामार्गालगत असलेल्या नायगाव हद्दीतील इंद्रायणी नदीकाठी गोवंशाचं संवर्धन आणि संरक्षण करण्याचं काम मातोश्री गोसेवा केंद्र या ठिकाणी सुकनशेठ बाफना आहेत. एकशे पंचवीस गोवंश या ठिकाणी संवर्धन आणि संरक्षण केलं जाते. या ठिकाणी गायी आहेत आणि वेगवेगळ्या जातीच्या गायी आहेत. यामध्ये की पूर्ण देशभरामध्ये जे गोवंश आहेत त्यामधल्या अनेक जातीच्या गायी या ठिकाणी त्यांचं संवर्धन संरक्षण केलं जातं. की शेतकऱ्याला दोन चार गायी सांभाळायच्या म्हणलं तर नाकी नऊ येतात. एकशे पंचवीस हे गोवंश सांभाळत असताना बरीचशी त्यांची दमछाक होत असते. इंद्रायणी नदीकाठी ही गोशाळा असल्यामुळे या बरंचसं काही चारा मिळतो, पण काही चारा आणि जे काही आंबवण आहे यामध्ये पण तुटवडा निर्माण होत असतो. तर या ठिकाणी देवराई संस्थेचे अध्यक्ष आहेत सुकनशेठ बाफना. साहेब, काय सांगाल, ही गोशाळा कधी सुरू केली आणि एकशे पंचवीस गोवंशाचं संवर्धन संरक्षण कसं करतात?
प्रथमतः देवराई या संस्थेतर्फे सोळा वर्षापूर्वी देवराई गोरक्षा केंद्र म्हणून आम्ही एक संस्था काढली होती आणि त्या संस्थेमार्फत चाकणच्या बाजारावर धाड टाकून आणि रस्त्यावर गो कत्तलीसाठी जाणाऱ्या गाड्या अडवून आम्ही ती जनावरं पकडायला लागलो. पकडल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्यांना पाठवत होतो. तर काही कालांतरानं पोलिसांना त्रास व्हायला लागला. पोलीस म्हणायला लागले की यांची राहायची व्यवस्था जर तुम्ही केली तरच आम्ही यापुढे केस घेऊ. नंतर मग आम्ही विचार करून मावळ तालुक्यामध्ये धामणे इथे एक गोशाळा आणि दुसरी आमच्या इंद्रायणी काठी नायगाव येथे आमच्या स्वतःच्या शेतामध्ये ही गोशाळा आपण सुरू केली. आणि त्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना आवाहन केलं की यापुढे तुम्ही कत्तलीसाठी आपल्या जनावराला पाठवू नका. जर तुम्हाला सांभाळता नाही आली तर आम्ही त्याची आयुष्य आयुष्यभर मरेस्तोवर त्यांची सांभाळ आम्ही घेऊ. आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मावळ तालुक्याच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत शेकडो गाई बैलं जे त्यांना कमजोर झालेले आहेत, ते थकलेले आहेत, ज्यांना चाऱ्याची अडचण आहे, असे गाई आपण इथे या ठिकाणी सांभाळतोय. आणि त्याप्रमाणे गेली सोळा वर्षे अव्याहतपणे ही गोशाळा चालू आहे.
बरेचसे जे शेतकरी असतात, जे काही तुमच्याकडे गायी वगैरे पारडे सांभाळणे योग्य कालवडी असतात, ते तुम्ही शेतकऱ्याला देता का, काय करता?
साधारणतः एक दीड वर्षाचे दोन वर्षाचे बैल बैले जे असतात ते गाई तर देत नाही आहे, परंतु बैले जे असतात जे शेतकऱ्यांना शेतामध्ये कामाला येऊ शकतात, तर ती त्यांना बैलं आपण त्या शेतकऱ्यांना दान म्हणून देतो. फक्त त्यांच्याकडनं हमीपत्र घेतो की त्यांनी पुन्हा ते कत्तलीला पाठवायची नाही. याप्रमाणे आत्तापर्यंत शेकडो अशा बैलं या मावळ तालुक्याच्या आजूबाजूच्या लोकांना आपण दिलेली आहे.
आता ही एकशे पंचवीस जे गोवंश आहेत, याच्यामध्ये गायी आहेत, बैलं आहेत, वासरं आहेत, काही गायी या अपंग आहेत. आता त्या ठिकाणी त्या गायीचा पायच नाहीये, ती जी गाय आहे त्या गायीचा पायच नाही. काही अंध गायी आहेत, काही इतक्या वीक झालेल्या गायी असतात. तर चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करता? कधी कधी चारा जो आहे तुटवडा होतो, आंबवण असन, त्यांना जे एनर्जिक औषध असन, याचं नियोजन कसं करता?
यामध्ये ही गोशाळा आमचं जो व्यवसाय आहे आणि माझा जो मुलगा विक्रम आहे त्यांनी असं मनातनं ठरवलं की आपला व्यवसायातनं काही भाग या गोशाळेसाठी आपण द्यायचा आहे आणि त्याप्रमाणे आतापर्यंत सोळा वर्ष हे चालू आहे. आमच्या दुकानातनं त्या नफ्यातनं ही गोशाळा चालवली जाते. त्याचप्रमाणे दोन तीन असे दानदाते आहेत की दरवर्षी ते एक गाडी दोन गाड्या चारा कोकणातनं आणून या ठिकाणी ते पाठवतात. त्यामध्ये प्यारेबाई अगरवाल म्हणून लोणावळ्याचे आहेत, ओम गुप्ता, काय नाव त्यांचं आपलं, अशोकभाई गुप्ता म्हणून ओम नर्सरीचे, ते पण याला वेळोवेळी मदत करतात. असं काही लोक स्वतःहून जे येतात आणि मदत करतात तेवढ्यावरच आपलं काम चालतं आहे.
तर या ठिकाणी ही जी गोशाळा आहे, आपल्या भारतीय गोवंश हे संवर्धन आणि संरक्षण ही काळाची गरज झालेली आहे. कारण दिवसेंदिवस आपल्याकडे विदेशी गोवंश जे आहे, जर्सी आहे, हायब्रिड आहे, त्यामध्ये आपलं जे देशी गोवंश आहे यामध्ये गीर गायी आहेत. गीर गायी ज्या आहेत या शेती शेतकऱ्यासाठी दुग्ध व्यवसाय करण्यासाठी गीर गायीकडे पाहिलं जातं, त्यावर काय सांगाल?
शेत आमच्याकडं जास्त ही जे गोशाळा खरं नाही आहे, ही आहे पांजरापोल, पिंजरापोल. म्हणजे जी जनावरं पिंजरासारखी पातळ आजारी असतात त्यांना तीच जास्त करून आपण सांभाळतो आहे. परंतु देशी गाईचं संरक्षण भविष्यकाळामध्ये खूप आवश्यक होणार आहे.
आता सगळीकडे A one A A two दुधाचं चाललेलं आहे, तर त्यामध्ये फक्त देशी गाईमार्फतच जे पिण्यायोग्य दूध मिळू शकते. परंतु दुर्दैवानं ज्या प्र जेवढं लक्ष याकडे जायला पाहिजे समाजाचं तेवढं जात नाही आहे. परंतु हळूहळू त्यामध्ये प्रगती होते. हळूहळू अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या गोशाळा चालू झालेल्या आहेत. ते फक्त दुधाचेच काम करतात आणि मावळ तालुक्यातसुद्धा दोन चार ठिकाणी चांगल्या रीतीनं पन्नास पन्नास साठ साठ गीर गाया सांभाळून आणि ते दूध आजूबाजूच्या लोकांना दिलं जात आहे.
बरं, आता समजा काही जे गोसेवक असतात ज्यांचं गायीवर जास्त जीव असतो, असे काही गोप्रेमींना जर तुमच्याकडे चारा द्यायचा असेल किंवा आंबवण द्यायचं असेल तर पत्ता आणि मोबाईल नंबर तुमच्याशी संपर्क करण्यासाठी.
खरं म्हणजे हे शेतकऱ्यांचं पण कर्तव्य आहे, कारण ज्या गाया एकदा त्याने आमच्याकडे दिल्या तर त्यांना आम्ही आयुष्यभर मरेस्तोवर या ठिकाणी सांभाळतोय. शेतकरी खरं म्हणजे जनावरं, गौवंश हे शेतकऱ्यांचं जिव्हाळ्याचा विषय आहे. तर शेतकऱ्यांच्या आपल्या मावळ तालुक्यामध्ये जेवढी जागृती व्हायला पाहिजे तेवढी सध्या नाही आहे. मी आता राजस्थानमध्ये गेलो होतो, तर त्या ठिकाणी प्रत्येक शेतकरी आपलं शेताचं पीक निर्माण झालं की पहिली गाडी भरून ते गोशाळेत पाठवतात आणि गोशाळेत पाठवल्यानंतर मग दुसरं गाईचं, दुसरं चाऱ्याचं ते किंवा अन्नधान्याचं ते वितरण करतात. म्हणजे त्यांची ती सा सामुदायिक भावना आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी रेगिस्तानसारख्या राजस्थानमध्ये शेकडो गोशाळा आहेत आणि सगळ्या त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन हजार गाया ते सांभाळतात. कारण काय, तिथलं समाज त्यांना सहकार्य करतं, समाज त्यांना मदत करतं आणि सगळ्यांच्या मदतीनं ते चालत असतात. मी सुद्धा मावळ तालुक्यामध्ये मध्ये आमचे गुरु कमलमुनी म्हणून मुल महाराज आले होते, त्यांच्या एका ठिकाणी प्रचाराचा दौरा केला होता. काही ठिकाणी गावात जाऊन सभा घेतल्या होत्या. तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी दाखवलं की हा ठीक आहे, आम्ही तुम्हाला माझ्या भविष्यकाळामध्ये तुमच्या घरात चाऱ्यांची व्यवस्था करू, आमचं काही पीक थोडं काय द्यायना, परंतु त्या ठिकाणी ती पर व्यवस्था अजून आम्ही काही आम्ही पण नाही करू शकलो, पण लोकांची भावना आहे आणि त्याप्रमाणे जर काही व्यवस्था केली तर ते होऊ शकतं.
बरं, मोबाईल नंबर आणि पत्ता.
आता आपला नम Kalpataru gas agency, Mumbai Pune road, Kamshet या ठिकाणी त्याचं ऑफिस आहे आणि याचा फोन नंबर आहे Nine eight double two double zero nine five six three, nine eight double two triple seven one seven zero हे हे माझे दोन थंब फोन नंबर आहेत. ज्या लोकांना मदत करायची असेल त्या फोनवर आमचे संपर्क करू शकता.
तर या ठिकाणी एकशे पंचवीस गोवंश आहेत आणि या गोवंशची जी दैनंदिन काळजी घेतली जाते, पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडनं यांच्यावर जे औषध उपचार केले जातात ते त्याचं नियोजन कसं करतात?
आमच्याकडे नियमित पशु अधिकारी या ठिकाणी येतात. पावसाळ्याच्या अगोदर त्यांचं लसीकरण केलं जातं आणि गाई आजारी झाली किंवा जखमी झाली तर त्याचे पूर्ण औषधोपचार या ठिकाणी त्यांच्यामार्फत केलं जाते.
तर या ठिकाणी जे या गायींची देखभाल करणारे केअरटेकर आहेत या ठिकाणी, तर आम्ही त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहोत की गो संवर्धन आणि संरक्षण ही काळाची गरज झालेली आहे. तर तुम्ही या यामध्ये बरेचसे काही आजारी असतात, काही अपंग आहेत, यांचं त्यांना सकाळी चारा किती वाजता देता, कशा पद्धतीनं त्याचे नियोजन करता, काय नाव तुमचं?
सविता.
हां,
त्यांचं म्हणजे सकाळी उठलं की आम्ही म्हणजे वासरं पाजायची, त्यांना आंबवण द्यायचं खायला, आणि मग जी लंगडी गुरं आहेत त्यांना नऊ वाजता आम्ही बाहेर सगळी गुरं चरायला सोडतो सगळ्याबरोबर. हम्म.
बरं. आणि जे काही गुरं आजारी असतात त्यांची काळजी कशी घेतात?
त्यांची त्यांना थोडा म्हणजे हिरवा चारा द्यायचा, आंबवण द्यायचं, पाणी द्यायचं जाग्यातच.
तर मावळ तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील जे गोसेवक आहेत त्यांनी अवश्य एकदा या ठिकाणी येऊन या मातोश्री गो सेवा केंद्राला भेट द्या. अवश्य या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एक वेगळं वातावरण, ह्या गायी गायींचा जो आवाज आहे, गायींचं जे वात्सल्य आहे या ठिकाणी आल्यानंतर दिसतं. आता या या ठिकाणी जे यांची जी राहण्याची व्यवस्था आहे यासाठी मोठे गोटे बनवण्या बनवण्यात आलेले आहेत, तीन गोटे आहेत आणि इतर वेळी त्यांना रानचा वारा खाण्यासाठी या ठिकाणी बाहेर सोडलं जातं आणि नंतर या नदीच्या परिसरामध्ये जे हिरवं गवत आहे त्या चाऱ्याचे पण अनेक वेळा या ठिकाणी चाऱ्याचं आणि त्यांचं जे आंबवण आसन याचा तुटवडा पडत असतो. तर मावळ तालुक्यातील इतर ज्या गोसेवक आहेत त्यांनी मदतीचा हात देणं ही गरज आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.